नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग या ठिकाणी आपण पैठणी साडीवरती बॅक साईडचा डिझाईन आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर अगदी सिंपल आपल्याला या ठिकाणी डिझाईन करायची असेल तर कशा पद्धतीने करायची ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कुठे स्किप न करता एंडिंग पर्यंत बघायची. तर चला इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी आपण पैठणी साडीवरती बॅक साईडचा डिझाईन बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा अगदी साधे आणि सिंपल या ठिकाणी आपण डिझाईन बघणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपल्याला बॅक साईडचं कटिंग करून घ्यायचं आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता चॉकच्या साहाय्याने मी इथे मार्किंग केलेलं आहे. तर सर्वात पहिल्यांदा ह्या ठिकाणी तुमची जी गळा रुंदी असेल, शोल्डर जितकं असेल तितकं, आणि ह्या ठिकाणी गळा रुंदी घ्यायची आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूची गळा रुंदी, उंची आपली ह्या ठिकाणी गळ्याची उंची नाही मोजली तर ह्या ठिकाणी मी ह्या पद्धतीने 3.5 Inch घेतलं, म्हणजे 3 इंचाची ह्या ठिकाणी आपली पट्टी तयार येणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हलकसं ह्या ठिकाणाहून अशा पद्धतीने थोडंसं राऊंड शेप मध्ये घ्यायचंय. साधारणतः आपल्याला ह्या ठिकाणी नॉट लावता येईल इतकं अंतर आपल्याला ह्या ठिकाणी ठेवायचंय, म्हणजे 3 इंचापर्यंत आपल्याला ही ह्या ठिकाणी लाईन आपल्याला ठेवायची. थोडंसं ह्या ठिकाणी यायचंय आणि अशा पद्धतीने इथून आपल्याला हे ह्या पद्धतीने शेप घ्यायचंय. ओके, त्याच्यानंतर हा शेप म्हणजे तुमच्या प्रॅक्टिसवरतीच डिपेंड असणार आहे, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करणार त्याच्यावरतीच डिपेंड आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला हे थोडेसे हलकेसे असे राऊंड शेप देऊन घ्यायचे आहेत आणि थोडंसं 2 पॉईंट खाली सरकवायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे कट करून घेणार आहोत. अगदी सोपं आहे, काही जास्त अवघड नाहीये. बघा ह्या पद्धतीने आपण शेप काढून घेतलेला आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेणार आहोत. त्याच्यानंतर याच्यावरती आपल्याला हे काय करायचंय, अलट पलट सर्वात पहिल्यांदा करायचं आहे, नंतर आपल्याला त्याला पायपिंग लावायची आहे. ओके, तुम्ही ह्या ठिकाणी कॅनव्हास पण लावू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे आपला गळ्याचा शेप आलेला आहे. थोडासा हा पॉइंट खाली सरकवला तरी चालेल. ओके, या पद्धतीने आता इथे आपण पिनअपने सेटअप करून घेणार आहोत.
जसा शेप आहे त्या पद्धतीने शिलाई मारण्याचा प्रयत्न करायचा आहे ह्या ठिकाणी. इथे आपण व्यवस्थित जसा शेप होता तसं शिलाई मारून घेतलेली. आता आतमधचा फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता जिथे जिथे पॉइंट आहे, गोल शेप आहे त्या ठिकाणी कट लावा, छोटे छोटे कट लावायचे आहेत आपल्याला. संपूर्णच गळ्याला कट लावून घ्या, कारण प्रत्येक ठिकाणी शेप हा वेगवेगळा. ज्या ठिकाणी पॉइंट आहे त्या ठिकाणी व्यवस्थित कट लावा, म्हणजे जेणेकरून तो पॉइंट व्यवस्थित त्या ठिकाणी फोल्ड होणार. आता हे आपल्याला आतमध्ये फोल्ड करायचं आहे. ओके, अस्तर आपल्याला आतमध्ये टाकायचं आहे. हे जे शेप आहे ते व्यवस्थित या ठिकाणी फोल्ड करत चला. आता ह्या ठिकाणी आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे. आता दाब शिलाई देताना आपल्याला ह्या ठिकाणी हे बघा व्यवस्थित सेट करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण सोबतच ह्या ठिकाणी पायपिंग पण लावून घेणार आहोत. दोरी पायपिंग आपल्याला ह्या ठिकाणी लावायची आहे. सिंगल दाबाचा ह्या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे. जिथे पॉइंट असेल तिथे स्क्रूच्या साहाय्याने व्यवस्थित शेपला आकार देऊन घ्या या ठिकाणी.
हे बघा, व्यवस्थित परफेक्ट असं आपल्याला ह्या ठिकाणी पायपिंग लावून घ्यायची आहे. दोरी पायपिंग ह्या पद्धतीने ज्यावेळेस जिगजॅग असेल त्यावेळेस तुम्हाला दोरी पायपिंगचाच वापर करायचा आहे. ओके, त्याच्याने व्यवस्थित फिनिशिंग येते नेकला. हे बघा, जिथे जिथे जास्त गोल शेप आहे त्या ठिकाणी मी व्यवस्थित स्क्रूच्या साहाय्याने सेट करून घेते. आता ह्या ठिकाणी एका दाबावरती आपण शिलाई देणार आहोत. हे बघा, आतमधचं आपल्याला काय करायचंय, जे पायपिंगचा एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपल्याला ह्या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे.
आता उलट करून सर्व साईडने आपल्याला ह्या ठिकाणी शिलाई मारायची. नंतर थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, कारण ह्या ठिकाणी पायपिंग लावल्यामुळे काय होतं, ह्या ठिकाणी थोडंसं टाईटपणा होतं, तर ते नंतर आपण इस्त्री केल्यानंतर ते स्मूथपणे प्लेन व्यवस्थित बसणार आहे Blouse. या ठिकाणी आता आपल्याला टक्स स्टिच करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण टक्स आपला हा 1 इंचाचा आहे आणि 4.5 Inch आपली उंची आहे टकची. तर बॅक साईडला जे Paper cutting मध्ये अर्धा Inch ह्या ठिकाणी मी कट केलं नव्हतं ते ह्या ठिकाणी कट करते. ओके, हे बघा ह्या पद्धतीने कट करून घेते आहे, कारण तो पॉइंट आपला खाली येतो. ह्या ठिकाणी आता आपल्याला कमरेची पट्टी लावून घ्यायची आहे.
या ठिकाणी आता आपल्याला बॅक साईडला हुक करायचे आहे, तर मग इथे सेंटरमध्ये आपल्याला कट करायचं आहे. ओके, आणि ह्या ठिकाणी आपल्याला हुकायचं पट्टी या ठिकाणी आपल्याला लावायची, हुकायची पट्टी आपल्याला ह्या ठिकाणी लावायची आहे.
या ठिकाणी हुकायची पट्टी आपण लावून घेतलेली बॅक साईडला. तर तुम्हाला सुद्धा सेम ह्या फ्रंट साईडला जसं आपण लावतो तसंच सेम बॅक साईडला पण लावून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये काहीच बदल नाही. आणि ह्या ठिकाणी आपल्याला काय करायचे, नॉट लावायची ह्या ठिकाणी. तर सर्वात पहिल्यांदा हा जो बॅक साईड आहे तो थोडासा इस्त्री करून घेते, म्हणजे जेणेकरून हे जे आपण ह्या ठिकाणी पायपिंग लावलेली आहे त्याची फिनिशिंग ही व्यवस्थित प्लेन बसणार आहे. या ठिकाणी अशा पद्धतीने आपली डिझाईन ही तरी तयार झालेली आहे. तर ह्या आपण बॅक साईडला हुक केलेले आहेत आणि इथे पण आपल्याला बटन शो करायचे आहेत. आता कस्टमरची जशी डिमांड होती त्या पद्धतीने आपण हे Blouse ह्या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला नॉट बांधायची. तर ह्या ठिकाणी संपूर्ण Blouse आपला हा रेडी झालेला आहे बॅक साईडची डिझाईन. ओके, आता फ्रंट साईडचा आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. संपूर्ण Blouse तयार झाल्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी पुन्हा दाखवलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा डिझाईन तयार करू शकता. आता या ठिकाणी आपलं अशा पद्धतीने संपूर्ण Blouse जे शिवून झालेले आहे, या ठिकाणी अजून हुक आणि ते लावायचे बाकी आहेत. तर सर्वात पहिल्यांदा ह्या ठिकाणी थोडे एक एक मोती आपण लावून घेणार आहोत. जास्त असं गोलाकार आकार पण नाही घेतलेला आहे, कारण ते जास्त गोलाकार घेतलं की ते उचकतं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी नॉट लावायची होती, परंतु मी काय केलं ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी पट्टी लावून घेतली आणि त्याला ह्या पद्धतीची लटकनची ह्या ठिकाणी आपण मोती लावून घेतलेले आहेत. ओके, म्हणजे ही डायरेक्ट लेसच रेडीमेड लावलेली आहे. त्याच्यानंतर खूप सुंदर अशी ह्या ठिकाणी sleeves तयार केलेली आहे मी. तर ह्या sleeves चा व्हिडिओ बनवायला वेळ नाही मिळाला. ओके, तर ही sleeves आपण तयार करून घेतली आणि त्यालासुद्धा आपण मोतीचं ह्या ठिकाणी लेस लावलेली आहे. दोन्ही साईडला तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता, अतिशय सुंदर ह्या ठिकाणी आपण बघू शकता. हे बघा, ह्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी डिझाईन तयार केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हे काठ होते, ओके, बाहीसाठी काठ दिलेले होते, परंतु आपण त्याचं डिझाईनमध्ये कस्टमरला पाहिजे होतं त्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी डिझाईन केलेली आहे. तर सुंदर अशी ह्या ठिकाणी डिझाईन बघा, तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता, सुंदर अशी डिझाईन ह्या ठिकाणी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्या ठिकाणी मोती लावून घ्यायचे आहेत. तर एक एक दोन दोन मोती आपण ह्या ठिकाणी फक्त लावणार आहोत. धागा आपल्याला रेग्युलरप्रमाणे जो धागा आहे तो ओवून घ्यायचा आहे. थोडक्यात जी डिझाईन सांगितली होती त्याला असंच डेकोरेशन होतं आणि त्यांना सेम पाहिजे होतं, फक्त ह्या ठिकाणी नॉट पाहिजे होती त्यांना, परंतु आपण नॉट नाही टाकलेली, ती पट्टी टाकलेली आहे मी. मला नॉटऐवजी ही पट्टी जास्त त्या ठिकाणी छान वाटते असं वाटतं. आता ह्या ठिकाणी आपण मोती लावून घेणार आहोत. ओके, तर ह्या ठिकाणी 2-3 मोती तरी आपल्याला साधारणतः लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जे अरीवरचे मोती माझ्याकडे आहेत तर त्याच्यामधलं मी ह्या ठिकाणी यूज करणार आहे गोल्डन कलरचं. ओके, हे बघा, ह्या पद्धतीने आपण मोती ह्या ठिकाणी लावून घेतोय. तर अशा पद्धतीने सुंदर अशी डिझाईन बघा, तुम्हाला ह्या ठिकाणी आता स्पष्ट गळा कसा आहे तो दिसत असेल. तर ह्याच पद्धतीने आपल्याला डिझाईन तुम्हाला जर पैठणी साडीवरती करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.